akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीसनुसार भविष्यातली राज्याची धोरणं आखून विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकार होईल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. ओबीसी आरक्षणाबाबत सरकार ठाम असून त्यांचा वाटा इतर कुणालाही जाणार नाही अशी महसूल मंत्र्यांची स्पष्टोक्ती. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान. आणि आशियाई महिला हॉकी चषक स्पर्धेत भारताचा सिंगापूरवर बारा शून्य असा दणदणीत विजय. व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस ही भविष्यासाठीची आपली मार्गदर्शक तत्व आहेत. या व्हिजननुसार भविष्यातली राज्याची धोरणं आखून विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकार करू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते आज MUMBI त विकसित MAHARASHTRA व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस बाबत त्यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित आढावा बैठकीत बोलत होते. आपण योग्य मार्गावर आहोत. पुढच्या वीस पंचवीस वर्षांसाठीचा आराखडा तयार होतो आहे. केवळ कागदोपत्री सादरीकरण न राहता ते प्रत्यक्षात साध्य व्हावं यासाठी आपली संपूर्ण क्षमता लावली पाहिजे. आपल्या धोरणांची आखणी या व्हिजननुसार झाली पाहिजे. पुढची पाच वर्ष आपण सातत्यानं या व्हिजनवर काम केलं तर दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आपण नक्की पूर्ण करू असं ते म्हणाले. सहकार क्षेत्रावर अधिक लक्ष द्यावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही या बैठकीला उपस्थित होते. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं सादरीकरणही आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत करण्यात आलं. या प्रकल्पाला गती देण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल येत्या पंधरा ऑक्टोबरपर्यंत शासनाकडे सादर करावा असे निर्देश फडणवीस यांनी दिले. आर्थिक नियोजनासाठी केंद्र सरकारकडे निधी मागणीसंदर्भात पत्र पाठवून पाठपुरावा केला जाईल आणि राज्य सरकारकडून आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल असं त्यांनी सांगितलं. ओबीसी आरक्षणाबाबत सरकार ठाम असून ओबीसींच्या ताटातलं आरक्षण कुणाच्याही ताटात जाऊ दिलं जाणार नाही असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. ते आज नागपुरात बातमीदारांशी बोलत होते. ओबीसी प्रमाणपत्राबाबत ते म्हणाले की योग्य कागदपत्रांशिवाय प्रमाणपत्र मिळणार नाही. येत्या बुधवारी ओबीसी उपसमितीची बैठक होणार आहे. त्यात छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्यासह सहा सात मंत्री सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रेषित मोहम्मद पैगंबरांचा जन्मदिन म्हणजेच ईद ए मिलाद राज्यात अनेक ठिकाणी उत्साहात साजरा होत आहे. यंदाचं वर्ष हे मोहम्मद पैगंबर यांचं दीड हजारावं जयंती वर्ष असल्यामुळे अधिक उत्साहानं मुस्लिम बांधव यामध्ये सहभागी झाले होते. MUMBI त अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आज पुण्यात तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये मिरवणूक काढण्यात आली. सिरत कमिटीच्या वतीनं आयोजित या डीजे विरहित मिरवणुकीचं विविध पक्ष संघटना आणि स्वयंसेवी संस्थांच्या वतीनं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं.
नाशिक जिल्ह्यात लासलगाव शहर आणि परिसरात आज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं काढलेल्या जुलूसमध्ये लहान मुलांसह मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं भाग घेतला. अकोला शहरातही आज मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक काढली. नंदुरबार जिल्ह्यातही ईद ए मिलाद निमित्तानं जुलूसचं आयोजन केलं होतं. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं या कराच्या रचनेत नुकतेच महत्त्वाचे बदल केले. त्याचा परिणाम विविध क्षेत्रातल्या वस्तू आणि सेवांच्या किमतीवर होणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक वस्तूंच्या किमतीत बदल संभवतात. त्याविषयी सविस्तर माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
वैद्यकीय क्षेत्रात उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या अनेक वस्तू, रसायनं आणि उपकरणांवरचा जीएसटी कर आता पाच टक्क्यांवर आणला आहे. वैद्यकीय वापरासाठीचा ऑक्सिजन, अमोनिया तसंच सल्फ्युरिक आणि नायट्रिक ॲसिडवरचा कर पूर्वी अठरा टक्के होता. रबरी हातमोजे, थर्मामीटर, विविध तपासण्यांसाठीचे संच, उपकरणं, चष्म्याची भिंग, कॉन्टॅक्ट लेन्सेस, गॉगल्स, मलमपट्टीसाठी वापरली जाणारी बँडेजेस या सर्वांवरचा कर आता बारा टक्क्याऐवजी पाच टक्के राहील. याखेरीज अनेक गंभीर आजारावरच्या औषधांवरचा कर आता शून्य टक्के झाला आहे. याबाबत ऐकूया डॉक्टर सौरभ पटाईत यांनी दिलेली प्रतिक्रिया.
जी एस टी सुधारणेमुळे आरोग्य क्षेत्राला नक्कीच दिलासा मिळाला आहे. जसे की आरोग्य विम्यावरील जी एस टी अठरा टक्केवरून शून्य करण्यात आला आहे. त्यामुळे रुग्णांना वैयक्तिक आरोग्य विमा परवडेल, तसेच विमा पॉलिसी कमी खर्चात उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे कर्करोग आणि दुर्मिळ रोगांच्या औषधांवरील जी एस टीही शून्य करण्यात आला आहे. यामुळे किमोथेरपीसारखी प्रक्रिया कमी खर्चात उपलब्ध होईल. तसेच Gaucher disease, muscular dystrophy, blood cancer यासारख्या रोगांची औषधेही स्वस्त दरात उपलब्ध होतील. सध्या भारत डायबिटीज कॅपिटल बनण्याच्या मार्गावर आहे. तसेच हार्ट अटॅकचे प्रमाणही वाढले आहे. Glucometer, angioplasty stent, M R I हे कमी दरात उपलब्ध झाल्यामुळे रुग्णांवरील आर्थिक भार कमी होण्यासाठी मदत होईल. या सुधारित जी एस टीमुळे रुग्णांना कमी दरात दर्जेदार सेवा उपलब्ध होतील. तसेच फार्मा कंपन्यांनाही नवीन औषधे बाजारात उपलब्ध करण्यासाठी आणि दुर्मिळ आजारांवरील औषधांच्या संशोधनावर भर देण्यासाठी प्रोत्साहन मिळेल.
जीएसटीवरचे नवीन दर येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीकरता उद्या मतदान होणार आहे. रालोआचे उमेदवार MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत होणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या निवडणुकीत मतदान करतील. लोकसभेचे पाचशे बेचाळीस आणि राज्यसभेचे दोनशे एकोणचाळीस सदस्य मिळून सातशे एक्क्याऐंशी सदस्य उपराष्ट्रपतीपदासाठी मतदान करणार आहेत. विजयासाठी तीनशे एक्क्याण्णव मतांची आवश्यकता आहे.
आशियाई महिला चषक हॉकी स्पर्धेत भारताच्या संघानं सिंगापूरवर बारा शून्य असा दणदणीत विजय मिळवत सुपर फोर फेरीत धडक मारली. नवनीत आणि मुमताज यांच्या हॅट्रिकच्या जोरावर भारतानं हा विजय मिळवला. भारताचा पुढचा सामना परवा अ गटातल्या दुसऱ्या क्रमांकावरच्या संघाबरोबर होणार आहे. भाजपा आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांसाठी दोन दिवसीय कार्यशाळा कालपासून संसद भवनाच्या बालयोगी सभागृहात आयोजित केली आहे. कार्यशाळेचा आज समारोप असून या कार्यक्रमाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उपस्थित आहेत. ते यावेळी उपस्थित खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी सुधारणांवरचा ठराव या कार्यशाळेत सादर केला आणि भाजपा संसदीय सदस्यांनी त्याला एकमतानं मंजुरी दिली. बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करावा या मागणीसाठी बीड जिल्ह्यातल्या वडवणी इथं आज मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय झाला, त्याच पद्धतीनं बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. आज बीडमध्ये बंजारा समाजाच्या सर्व संघटनांची बैठक झाली. त्यानुसार पंधरा सप्टेंबरला बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय झाला. मागणी मान्य केली नाही तर राज्यभरात आंदोलन करण्याचा इशारा बंजारा संघटनांनी दिला. बिहारमध्ये सुधारित मतदार याद्यांमध्ये समावेश करण्यासाठी आधार कार्डाला ओळखपत्र म्हणून मान्यता द्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज निवडणूक आयोगाला दिले. मतदार यादीत नाव घालण्यासाठी फक्त आधार कार्ड निवडणूक आयोगानं सांगितलेल्या इतर अकरा ओळखपत्रांप्रमाणेच ग्राह्य धरलं जाईल अशा सूचना अधिकाऱ्यांना द्याव्यात असंही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जोयमाल्य बागची यांच्या पीठानं निवडणूक आयोगाला दिल्या. तसंच मतदारांनी सादर केलेल्या आधार कार्डाची पडताळणी करायचे अधिकार या अधिकाऱ्यांना असतील असंही न्यायालयानं नमूद केलं. त्याचवेळी आधार कार्ड हा नागरिकत्वाचा पुरावा नाही असंही न्यायालयानं आदेशात स्पष्ट केलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संप राज्यात गेले एकवीस दिवस सुरू आहे. याचा परिणाम ग्रामीण भागातल्या आरोग्य सेवांवर होत असून क्षयरोग निदान, पोषण पुनर्वसन केंद्र आणि प्रामुख्यानं नवजात शिशु काळजी विभागासारख्या महत्त्वाच्या सेवांना फटका बसत आहे. साठ विशेष नवजात शिशु काळजी विभागांपैकी एक्केचाळीस विभागांमध्ये कर्मचारी संपावर आहेत. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या दोन दिवसात विदर्भात अनेक ठिकाणी, कोकणात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीसनुसार भविष्यातली राज्याची धोरणं आखून विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकार होईल, असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. ओबीसी आरक्षणाबाबत सरकार ठाम असून त्यांचा वाटा इतर कुणालाही जाणार नाही, अशी महसूल मंत्र्यांची स्पष्टोक्ती. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान. आणि आशियाई महिला हॉकी चषक स्पर्धेत भारताचा सिंगापूरवर बारा शून्य असा दणदणीत विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.